एकोणतीस मे रोजी महाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीभूमी स्थळावर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहन आंदोलन केले. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेले पोस्टर फाडले. यावेळी महाडमध्ये काही वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांचा निषेध देखील करण्यात आला होता. यावेळेस भीम अनुयायी यांच्या भावना दुखावल्यामुळे त्यांनी महाड शहर पोलीस ठाणे येथे जितेंद्र आव्हाड यांच्यासह काही कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल व्हावा याची मागणी करण्यात आली आहे. सायंकाळपर्यंत आमदार आव्हाड यांच्यासह काही कार्यकर्त्यांवर ॲट्रॉसिटी तसेच जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून या दोन्ही गुन्ह्यांचा पुढील तपास महाड शहर पोलीस करत आहेत.
अ, महाड शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यांच्याविरुद्ध. अ, त्याच्यामध्ये एक माननीय जिल्हाधिकारी आदेश आहे, त्यांच्या जमावबंदी आदेश आहे, त्यांचं उल्लंघन केले म्हणून त्यांच्याविरुद्ध एकशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबई पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस गुन्हे गुन्हे दाखल करण्यात आले. तसंच दुसरा जो गुन्हा आहे ॲट्रॉसिटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे पोस्टर आहे ते फाडले आणि बौद्ध धर्मियांच्या व अनुसूचित जातीच्या लोकांच्या भावना दुखावल्या म्हणून ॲट्रॉसिटी आणि दोनशे पंच्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.